श्री स्वामी समर्थ. शिष्याची गुरुभक्ती इतकी उत्कट असते की सर्वत्र त्याला केवळ आपल्या सद्गुरूचे अस्तित्व दाटून आलेले आहे असे सदैव वाटत असते. सद्गुरू आपले मायबाप आहेत ह्या भावनेने तो आपल्या गुरुची सेवा करीत असतो. असे गुरुशिष्य नातेसंबंध शिष्याला सुखाच्या कैवल्य शिखरावर नेऊन बसवते. कारण सद्गुरू हा कृपामयी असतो. कैवल्याचे सोने शिष्याच्या पदरात टाकणारा विश्व उदार असतो. सद्गुरूची कृपादृष्टी एकदा का आपल्या सत्शिष्यावरून प्रेमाने फिरली की त्या परमशिष्याचा कायापालट होऊन जातो. सद्गुरू त्याला अशाश्वत विचारातून बंधनमुक्त करतो. शिष्याला त्याच्या आत्मस्वरूपाची ओळख करून देतो. आपल्या शिष्याचा जणू तो आरसा होतो. शिष्य त्या आरशात आपले रूप निहाळतो. त्यामुळे आपल्या आत्म्याची खरी ओळख सद्गुरूच्या प्रेमळ सहवासात होते. ज्ञानदेव अमृतानुभवात एक महत्त्वाचा गुरुविचार देतात की अविद्येचे काळवखे की स्वबोध सुदिने फांके, शीतले प्रसादके जयाचेनी. सद्गुरू म्हणजे प्रत्येक परमशिष्याच्या साक्षात्कारी आयुष्यातला मनोहारी शीतल स्वरूपात प्रकट झालेला अपूर्व असा सूर्योदय. सद्गुरूच्या कृपेची शीतल प्रकाशदायी किरणे सत्शिष्याच्या आयुष्यावर उबदार होऊन पसरली की अविद्येची काळोखी रात्र कायमसाठी संपुष्टात येते. स्वस्वरूपाची शाश्वत अशी जाणीव देणारी भाग्यशाली पहाट उमलून येते. आत्मबोधाचा उजेड सर्वत्र पसरतो. म्हणजे काय, तर सद्गुरूमुळे जो प्रकाशरूपी दृष्टीचा प्रसाद शिष्य ग्रहण करतो तेव्हाच त्याच्या आयुष्यातल्या एकूणच अविद्येच्या रात्री संपुष्टात येतात. अज्ञानाचा गडद अंधकार नष्ट होतो. सद्गुरु कृपारूपी सूर्योदय का एकदा झाला की ह्या सूर्योदयाला अस्तावणे म्हणजेच काय हे ठाऊक नसते. आपल्या शिष्याला केवळ ब्रह्मज्ञान देऊन सत्पुरुष थांबत नाही, तर आपल्या शिष्याचे तो सर्व पातळ्यांवर रक्षण करतो. आपल्या शिष्याला आत्मप्रचिती देतो. शिष्याचे शिष्यपण हरण करतो आणि त्याला आपले गुरुपण अर्पण करतो. सद्गुरूच्या सहवासात वासनाविरहित आयुष्य उजळून निघते. पावित्र्याची परमावधी म्हणजे सद्गुरू हा बोध एकदा का शिष्याला झाला की त्याच्या भक्तीला गुरुआकार प्राप्त होतो. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला सद्गुरू भक्ती कशी करावी हे सांगताना महत्त्वाचे काय सांगितले की सद्गुरू आपल्या शिष्याच्या आयुष्यातला हा अविद्येचा काळोख नष्ट करून ज्ञानाची शाश्वत पहाट उमलवून देतो.